नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण उद्योग क्षेत्रामधले लेबर कॉन्ट्रॅक्टदार ते बिल्डर इथपर्यंत प्रवास करणारे रमेश यवले साहेब यांची मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचा विषय आहे की त्यांनी जो काय प्रवास केला तो प्रवासाचा त्यांचा जो खडतर असा संघर्ष आहे तो खडतर संघर्ष समाजापुढे यावा यासाठी आज त्यांची विशेष अशी मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं शिक्षण कुठं झालं आणि शिक्षण करताना आपण मनाशी काय गाठ बांधली होती, नेमकं आपलं ध्येय काय ठरवलं होतं?
माझं मूळ गाव आंबेगाव तालुक्यातलं गंगापूर गाव.
हम्म.
तसं पाहिलं तर आमचं गाव एकदम लहान गाव.
हम्म.
तर लहानपणी घरची परिस्थिती अत्यंत हालाखाची होती, परंतु माझे दोन चुलते, मोठे चुलते गजानन भाऊराव येवले हे माझ्या ऑटोमध्ये सर्व्हिसला होते.
हो.
त्यामुळे त्यांनी मला लहानपणी अडीच वर्ष असतानाच पुण्याला घेऊन गेले शिक्षणासाठी.
हम्म, हम्म. हा हा.
त्यानंतर माझं पूर्ण शिक्षण हे पुण्यातल्या मोरवाडीमधल्या विकास माध्यमिक विद्यालयामध्ये झालं आणि तिथेच माझं दहावीपर्यंत शिक्षण एकाच शाळेमध्ये पूर्ण झालं.
हम्म, हम्म. हा हा.
त्यानंतर मी अकरावीला बी आर घोलप या कॉलेजमध्ये होतो.
हम्म, हम्म.
त्यानंतर अकरावीला असतानाच मी टाटा मोटरची परीक्षा दिली आणि तिथे फुल टर्म अप्रेंटिसचा मला जॉब लागला.
हम्म, हम्म. हा हा.
टेक्निकल शिक्षण प्लस कमवा आणि शिका या योजनेनंतर आम्ही तिथे शिकलो.
हा हा. हा
त्यानंतर मी टाटा मोटरमध्ये परमनंट झालो आणि त्यानंतर मी
हा हा. ज्यावेळेस खाजगी नोकरीचा चॉईस केला त्यावेळेस तुम्ही एक I T I वगैरे काय केलं का?
हो टाटा मोटरला फुल टाइम अप्रेंटिस म्हणजे तो एन सी टीचा एक कोर्स असतो, त्याच्यामध्ये आय टीच्या थोडंसं पुढचं म्हणजे डिप्लोमा टाईपचं एक शिक्षण असतं, ते होतं.
आहे. हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुमचा खाजगी क्षेत्रातच घुसण्याचा प्लॅन होता का तेव्हापासून?
नाही नाही ॲक्च्युअल पहिला हा असा कुठला प्लॅन नव्हता.
हो हो.
लहानपणी हुशार असताना घरचे म्हणायचे डॉक्टर होशील, परंतु आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे काही डॉक्टर आपल्याला होतं नाही आलं.
हां हां हां. हां हां हां.
टाटा मोटरमध्ये गेलो, थोडीशी आर्थिक सुबत्ता भेटली.
हम्म.
आर्थिक सुबत्ता भेटल्यानंतर मग टाटा मोटरला जॉईन केला.
हम्म.
त्यानंतर मी बऱ्याचशा दोन तीन प्रकारचे व्यवसाय केले. त्यानंतर मग
घरची शेती तुमची कशी कमी जास्त प्रमाणात होती का?
नाही, घरी सगळ्यांना तीन तीन एकर जमीन आहे आमच्या चुलत्यांना, पण सगळी जमीन तेव्हा जिरायत होती.
हा हा हा. हम्म, हम्म.
आता नंतर एक पंधरा वीस वर्षानंतर पूर्वी पाईपलाईन केल्यानंतर आता थोडीशी बाग आहे, थोडी जिरायत आहे.
हम्म, हम्म. तुम्ही खाजगी टाटामध्ये ज्यावेळेस जॉब करत होते खाजगी, त्यानंतर तुम्ही लेबरचं लायसन काढलं, लेबर कॉन्ट्रॅक्टदार व्हावं असं तुम्हाला का वाटलं?
ॲक्च्युअल माझं दोन हजार दहा साली मी भोसरी येथे बंगला बांधत असताना भयंकर अशा अडचणी आल्या.
हम्म. हम्म, हम्म.
त्या अडचणीनंतर मग मी बंगला बांधत असताना ठरवलं की आपण या क्षेत्रामध्ये उर उतरलो तर लोकांना, सामान्य नागरिकांच्या स्वतःच्या हक्काचं घर बांधतो, त्यांना अशा स्वरूपाच्या अडचणी येणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणून मी तिथून लेबर कॉन्ट्रॅक्ट व्यवसाय चालू केला. तो करत करत असताना मी दोन हजार अठरा एकोणीस साली वीज पटलं कॉन्ट्रॅक्ट झालो आणि त्यानंतर मी आता स्वामींच्या कृपेने आता गेल्या दोन दोन वर्षापासून बांधकाम क्षेत्रामध्ये आलो.
हम्म, हम्म. हा, म्हणजे आत्ता तुम्ही बांधकाम क्षेत्रात आलेत, पण त्या आधी लेबर कॉन्ट्रॅक्टचं लायसन तुम्ही काढलं, त्याच्यानंतर लेबर शोधणे, अशा कोणकोणत्या अडचणी येत होत्या तुम्हाला?
त्या लेबर लायसनमध्ये बरीच जुनी म्हण आहे की तुम्ही किती काही सांभाळू शकता, पण लेबर सांभाळणं सगळ्यात अवघड असतं.
हा. हम्म. अवघड आहे सर.
परंतु आता असं गेल्यानंतर काय असतं की जे आपल्याकडे कामगार करतात ते आपल्याच घरसारखे त्यांना वागवलं आपण तर ते अडचण शक्यतो येत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
हळूहळू जसं आपल्याला अडचणीत गेले, आपण शिकत गेलो आणि आता आम्हाला कामगारांचा असा एक समूह आमचा बरोबर कायमस्वरूपी आहे गेले दहा बारा वर्ष की जो आमची फॅमिलीप्रमाणे आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही त्यांना पूर्ण मोरया फॅमिली म्हणतो.
हा हा.
म्हणजे फार दिवाळीत त्यांच्या कपड्याच्या सहित तर त्यांच्या घरचे लग्न बाळंतपण सुद्धा आम्ही करतो.
हम्म. बरोबर.
त्यामुळे आता आमचा तो असा मोठा समूह तयार झाला, त्यामुळे आता त्या अडचणी आपल्याला येत नाही.
हम्म. एक अडचणीचा भाग एका साईडला जर ठेवला तर दुसरा असा भाग येतो की तुमच्याकडे जे लेबर आहे ते कुठल्या राज्यातले, महाराष्ट्रीयन आहे का कर्नाटक आहे का गुजराती आहे, आणि बहुतांश कुठल्या राज्याचे?
आता बहुतांश हे सर्वजण लेबर बाहेरचे असतात.
सर्व बाहेरच्या राज्यातले.
आपण खूप आमची इच्छा असते की आपण मराठी माणसाला त-, तरुण वाव द्यावं, पण आपलं मराठी तरुण हे कॉन्क्रीटचं काम असेल, सुताराचं काम असेल, तर त्याला कमी दर्जा समजतात, ते ते काम करत नाही.
हम्म. हम्म. करते ना. हा.
त्यामुळं आपण ते सगळे लोक इथे बाहेर देशात, बाहेर प-, परदेशात म्हणजे परराज्यामधून येतात आणि त्याच्यावरती नियंत्रण ठेवणारे जे काही सुपरवायझर असतील, इंजिनियर असतील, आज माझ्या कंपनीमध्ये जवळपास शंभरहून अधिक इंजिनियर आहेत, ते सगळे सगळे मराठी आहेत.
हम्म. हम्म. हो. अरे वा.
सगळे सगळे मराठी आपले पुणे, सातारा, सांगली, बीड, लातूर या ठिकाणावरून येऊन माझ्याकडे काम करतात.
हम्म. हम्म. पण पहिल्यांदा तुम्ही जे काही कॉन्ट्रॅक्टसाठी लेबर शोधले किंवा लेबर जमावले ते म्हणजे कामगार अड्ड्यावर जाणं, त्यांना कन्व्हिन्स करणं.
ते त्याशिवाय पर्याय नसतो. जेव्हा तुम्ही कुठल्या गोष्टीवर खाली तळापासून करता तर तळापर्यंत जाणे, त्यांना सांगणे, त्यांनी आपला चेहरा पहिल्यांदाच बघितलेला असतो, तर हा मला पगार देऊ शकतो का नाही देऊ शकतो, तिथपर्यंत त्यांची समजूत काढणे, त्यांचा विश्वास संपादन करणे आणि मग काम करून घेणे, भयंकर अशा मोठ्या अडचणी असतात.
हो. हम्म. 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 हा हा. हा. एकंदरीत तर तुमच्या तुमच्याकडे जे लेबर होते ते लेबर तुमच्याकडे खूप वाढले, त्यांची संख्या किती होती आणि ह्या लेबरांच्या बळावर मी बांधकाम व्यवसायात पदार्पण करू शकतो, पाऊल टाकू शकतो, हा कॉन्फिडन्स तुम्हाला कधी आला?
आता लेबरांच्या बळावरती दोन हजार सतरा अठरा साली चांगल्या प्रकारे आपलं कॉन्ट्रॅक्टिंगचा व्यवसाय चालू होता.
हा. हम्म.
तो चालू असताना मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट येण्यामध्ये मदत झाली.
हा.
ते झाल्यानंतर मग जसं आपल्याकडे आर्थिक सुबत्ता येते तसं आपल्याकडे लोकांची ओढसुद्धा येते की भाऊ तुम्ही आमचा प्लॉट तुम्ही डेव्हलप करा, असं करा.
हा. हम्म. हा हा हा.
असं करता करता शेवट ह्या बांधकाम क्षेत्रामध्ये आम्ही आलो.
हम्म. तुम्ही डेव्हलपरचा पण विषय हाताळत होते, म्हणजे जमिनीचे खरेदी विक्री करणे, हे करणे, तर त्या विषयामध्ये तुम्हाला यश आलं का?
हो, मी जमीनची आजपर्यंत फक्त खरेदी केली, अजून तर कधी विक्री केली नाही.
हा. हा हा हा.
विक्री जेव्हा थोडीफार आपल्या पोटा पाण्यापुरती आहे.
किती खरेदी केली तुम्ही? हा. पण बांधकाम व्यवसाय क्षेत्रात घुसताना सर एक अडचण असते की भरगच्च असा पैसा लागतो, भरमसाठ पैसा लागतो, आणि तुम्ही त्या क्षेत्रात पाऊल टाकलं, मग हा भरमसाठ पैसा तुम्ही कुठून उभा केला? बँक लोन घेतलं का पाहुण्या रावळ्यांनी मदत केली का मित्रांनी मदत केली?
ॲक्च्युअल मी जेव्हा कॉन्ट्रॅक्टर होतो तेव्हा मला प्रत्येकाने मदत केली.
हम्म. हा.
तुझ्या बहिणी असतील, बाळा असतील, सगळे मित्र असतील, मंडळी, म्हणजे अक्षरशः फार दोन हजारापासून ते दोन लाखापर्यंत प्रत्येकाने मदत केली.
हम्म. हा हा.
परंतु जेव्हा आपण कॉन्ट्रॅक्टर म्हणून एकदम नावारूपाला आलो तेव्हा तो पैसा मग आपल्याला स्वतःहून जमा होतो.
हा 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 हा
तो जमा झाल्यानंतर मग आपण बांधकाम क्षेत्रामध्ये
मग तुम्ही बांधकाम बांधकाम व्यवसायाचे गृह प्रकल्प तुम्ही पुण्यामध्ये कुठं कुठं उभारलेत का पुणे हेच तुमचं क्षेत्र राहिलेलं आहे?
आतापर्यंत मी डुडुगावला तसं पाहिलं तर मी एक एकच प्रोजेक्ट पूर्ण केला आहे आणि हँडओव्हर दिला आहे.
हो.
त्यानंतर आता माझा एक प्रोजेक्ट चोरला चालू आहे, एक प्रोजेक्ट माझा मुंबई केडीएमसीला चालू आहे.
हा. हम्म.
दोनच प्रोजेक्ट. मी जास्त मोठा व्यवसाय करत नाही.
हम्म. किती कोटीचे प्र बांधकाम व्यवसायाचे प्रोजेक्ट तुम्ही उभारले?
जेवढी आपली ताकद आहे, तर हा आकडा सांगणं बरोबर नाही आहे.
<laughs> बरोबर, ठीक आहे.
त्याच्यावरती
दुसरा मुद्दा असा आहे की लेबर कॉन्ट्रॅक्टमध्ये तुम्ही काम करत होते त्यावेळेस तुमचा टर्नओव्हर काय होत होता?
स्टार्टिंगपासून तर सहा लाख रुपये वर्षापासून तो टर्नओव्हर आहे, तो आज शंभर कोटीपर्यंत गेला हळूहळू एक हजार.
हा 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 तुम्ही लेबरांना पगार किती देत होते त्यावेळेस?
मग तो तसं त्याची कॅपॅसिटी असेल असं म्हणजे बारा हजार महिन्यापासून तर फार एक लाख रुपये महिन्यापर्यंत पण आपल्याकडे काम करतात लोक.
तसं. हम्म. हो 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 म्हणजे परप्रांतीयांनी तुम्हाला खूप साथ दिली म्हणायचं लेबर कॉन्ट्रॅक्टमध्ये.
असं काही नाही, परप्रांतीय जे होते की जे आपले जे महत्त्वाचे जे काम अवघड काम आहे ते परप्रांतीय करतात, पण त्यांना लक्ष ठेवणे, त्यांना गायडन्स करणे हे शेवट आपल्याच आपल्याच माणसांना करावं लागतं.
हा हा बरोबर. सर, बांधकाम व्यवसायात तुम्ही पदार्पण केलं, अनेक प्रकल्प पुण्यामध्ये उभे केले असतील, त्यावेळेस मुख्यतः कोणकोणत्या अडचणी आल्या तुम्हाला?
तसं पाहिलं तर चांगलं काम करणाऱ्या माणसाला पैसे सोडून दुसऱ्या कुठल्या अडचणी येत नाही, पण पैशांच्या अडचणी ह्या प्रत्येकाला येतात.
येते नाही. हा. हम्म.
त्यामुळे मी काय त्या अडचणी जास्त डोक्यावर घेत नाही.
हा हा
वेळ प्रसंग वेळ निघून गेला तर प्रत्येक अडचणीचं उत्तर हे स्वामी समर्थ ऑटोमॅटिक देत असतात.
हा हा बरं. म्हणजे स्वामी.
तर मी कुठल्याही अडचणीचा जास्त उपयोग करत नाही.
हा सर, बांधकाम व्यवसायातून तुम्ही राजकारणाकडे वळाले, बरोबर?
हो,
आणि राजकारणात तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
बरोबर.
शिवसेना होती, राष्ट्रवादी अजित पवार साहेबांचा गट होता, त्यानंतर बीजेपीचा गट होता किंवा बीजेपी पक्ष होता. मग तुम्ही शिवसेना एकनाथ साहेबांकडे किंवा एकनाथ साहेबांच्या पक्षात प्रवेश केला.
ॲक्च्युअल आम्ही म्हणजे मूळ आमचं जे आहे त्यापासून आम्हाला कळतं, त्यापासून कानावर येणारा आवाज म्हणजे फक्त हिंदू ऋषीच्या हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
बरोबर.
आणि मराठा माणसाचं मराठी पण जागवण्यात आणि ते जागृत ठेवण्यात त्यांच्या एवढा वाटा कुणाचाच नाही.
हम्म. बरोबर.
म्हणून पहिल्यापासून लहानपणापासूनच त्यांच्या आवाजाकडे आपलं एक ओढ होती, ती हळूहळू त्यांच्या पक्षाच्या प्रेमामध्ये बदलली.
हम्म हम्म हम्म. हा हा
पण जोपर्यंत आपण व्यवसाय धंद्यामध्ये होतो तोपर्यंत आपण कुठल्या पक्षात जात नव्हतो, पण जेव्हा मतदान येईल तेव्हा मात्र धनुष्यबाण बघूनच आपण मतदान करत होतो.
हा. हम्म हम्म. करतो, बरोबर.
आता गेलेल्या काळामध्ये मग पक्ष फुटले, वेगवेगळे झाल्यात, पण आपल्याला ज्या बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करतो त्यांची विचारसरणी अवलंबणारा पक्ष म्हणजे सध्या फक्त शिवसेना शिंदे गट, त्यामुळे आम्ही त्या गटात जायचा निर्णय घेतला.
हम्म हम्म. शिंदे गट. विधानसभेला एक प्रकारे उभं राहण्याचं एक धाडस पण केलं होतं, उभं राहिले होते. एकाकी का माघार घेतली, एकाकी पाऊल का तुम्ही मागं टाकलं?
आपल्या तालुक्याला नक्कीच बदल पाहिजे होता, परंतु काय झालं की अचानकच आपण एक सहा महिन्यापूर्वी तालुक्या तसा तालुक्यात माझा संपर्क गेले दशकापासून आहे, परंतु कुठे जास्त माहिती नसते की आपण काय करतो काय करत नाही.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
पण अचानक असं वाटलं की आपण काहीतरी करायला पाहिजे.
हम्म बरोबर. हम्म हम्म
स्वामींनी आपल्याला जी आर्थिक सुबत्ता दिली त्याचं आपल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून मग मी थोडा प्रयत्न केला.
हम्म हम्म हम्म.
लोकांनी चांगला प्रसाद पण दिला.
हो, चांगलं तुमचे नाव सुरकियामध्ये पण हायलाइट होत होतं.
परंतु काय, आपल्या तालुक्यामध्ये अपक्ष आमदाराला अजूनपर्यंत तेवढा मोठा भाव मिळत नाही.
हो. हो हो.
त्याचा पूर्ण एकदा मी सर्वे केला की आपलं मतदान हे पन्नास ते साठ हजारच्या वर जात नाही, कुठल्या तरी पक्षाचा आपल्याला लेबल पाहिजे.
हम्म. हा, बरोबर. हम्म.
आणि स्वर्गीय आमचे आजोबा किसनराव बाणखेले लोकनेते, त्यांच्याप्रमाणे आपल्याला समाजकारण राजकारण करायचं, राजकारण समाजकारण करायचं.
हा हा. बरोबर. हम्म.
नंतर असं वाटलं की ठीक आहे ना, आपल्याला समजा तिकीट मिळालं नाही पण आपण समाजकारण करू शकतो, म्हणून आपण माघार घेतली आणि थांबलो.
हम्म. तुमचे आजोबा हे काँग्रेसमध्ये होते, मग तुम्ही शिवसेनेत आहे.
कसं असतं, प्रत्येक माणसाला त्याची एक स्वतंत्र विचारधारा असते.
हा.
आमच्या आजोबा त्यावेळी जो पक्ष लोकांसाठी निधी देऊ शकत होता, लोकांसाठी काम करत होता, तेव्हा तो काँग्रेस होता.
हा हा. काम करत बरोबर.
तेव्हा शिवसेना नुकतीच नावारूपाला आली होती.
हा हा.
त्यानंतर कसं होतं की आज जर आपल्याला आपल्या माणसांपर्यंत काहीतरी पोहोचवायचं तर आपल्याला नक्कीच सत्तेमध्ये राहिलं पाहिजे.
हो हो.
सत्तेमध्ये राहताना आपल्या विचाराशी जो संदर्भ म्हणजे जुळू शकतो असा पक्ष फक्त शिवसेना आहे, म्हणून आपण शिवसेना.
एक सांगा की भविष्यात जर तुम्ही शिरूर आंबेगाव शिरूरचे आमदार जर झाले तर पहिला प्रश्न कोणता मार्गी लावणार आहे आणि कोणता हाती घेणार आहे?
पहिला प्रश्न म्हणजे फक्त एकमेव आपल्या सगळ्यांसाठी लागणारा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे रस्ता, वीज आणि पाणी.
हम्म. बरं.
आजही आपल्या तालुक्यात भरपूर ठिकाणी रस्ते नाहीत, प्रॉपर वीज नाही आहे आणि प्रॉपर प्यायचं पाणी नाही.
हम्म. कुठल्या कुठल्या भागात नाही, कुठल्या कुठल्या आपला सर्वे?
आपण जर सर्वे केला तर आवट्याच्या खोऱ्यापासून तर फार खाली सोनसांगवीपर्यंत फक्त जी महत्त्वाची शहरं किंवा महत्त्वाची गावं आहेत तिथं सुविधा तुम्हाला दिसतात, पण जेव्हा तुम्ही त्या गावापासून वाड्यांपर्यंत जाता तेव्हा तुम्हाला ह्या नक्कीच सुविधांचा अभाव जाणवतो.
हा हा. हा हा. हा हा. हम्म हम्म हम्म. हा हा.
ह्या जो अभाव आहे, जरी मी म्हणतो तिथे एक चार घरं जरी असतील तरी त्यांना त्यांचे जे सरकारने दिले त्यांचा संसदीय अधिकार आहे की वीज, रस्ता आणि पाणी हा त्यांच्यापर्यंत मिळाला पाहिजे.
हम्म. हा. हा हा. हम्म हम्म हम्म
एकाच गावात शंभर रस्ते बांधण्यापेक्षा त्या गावातल्या वाड्यांपर्यंत रस्ते बांधणे हे मला महत्त्वाचं वाटतं.
हम्म हम्म. पाण्याच्या सुविधा तुम्ही पोहोचवणार आहे.
नक्की नक्की.
वीज पण नाही काय काय भागामध्ये असे पण आपल्या चित्र दिसतं, तर त्या सगळ्या गोष्टींवर पहिल्यांदा तुम्ही आमदार झाल्यावर प्रकाश टाकणार आहे.
बरं, अजून पण नाही आहे. हो,
आजही तुम्ही खेडेगावामध्ये अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार करताय, अनेक शैक्षणिक कार्य पण करताय, तुम्ही सामाजिक कार्य करताय. ही गुढी आपल्याला कधीपासून आहे सर?
सांगितल्याप्रमाणे आमचे आजोबा कैलासवासी किसनराव बाणखेले, समाज का जो राजकारण हा आमचा पहिला आत्मा आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म
म्हणजे आपण जे काही कमवतो हे समाजाने जर आपल्याला आज या मातृभूमीत जन्मी जन्मलो नसतो तर मी इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो, अशी माझी भावना आहे.
हम्म. बरोबर. हा हा.
म्हणून आपण कमवलेला काहीतरी हिस्सा त्या आपल्या समाजासाठी, समाज बांधवासाठी त्या प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचला पाहिजे.
हा हा. हा.
या भावनेतून मी जशी जशी होईल, जशी जो मागेल तरी त्याला मदत करत असतो.
हम्म. शेवटचा सर मुद्दा, आपले आदर्श कोण आहे?
माझे आदर्श जर तसे पाहिले तर हिंदू विचारसरणी ज्यांनी आमच्या मनात रुजवली ते बाळासाहेब ठाकरे, आपला सर्व विसरून समाजासाठी कार्य कसं करायचं हे सांगितलं म्हणजे माझे आजोबा काय किसनराव बाणखेले आणि स्वतःसाठी न जगता जगासाठी जगा हे म्हणजे सांगणे म्हणजे माझे सख्खे आजोबा भाऊराव रामजी येवले, हे तिघं हेच माझ्या
हम्म. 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 हम्म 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 हा हा हम्म हम्म आदर्श आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून तुम्ही समाजाचा विकास करण्यासाठी अहोरात्र झटणारे असं आपणास या सांगतोय. शेवटी स्वामी समर्थांबद्दल काय सांगू शकता? तुमचं श्रद्धास्थान आहे आणि प्रत्येकाच्या
आमचं श्रद्धास्थान म्हणजे आम्ही प्रत्येकाला सांगतो की अशक्य ही शक्य करतात स्वामी हे चुकीचं आहे, करतील स्वामी चुकीचं आहे, अशक्य ही शक्य करतातच स्वामी.
हम्म हम्म हम्म
कारण स्वामींच्या स्वामींनी जर एखाद्या डोक्यावर हात ठेवला तर त्याची कुठली इच्छा ही अपूर्ण कधी राहू शकत नाही, कारण की स्वामींच्या भक्तीत आणि स्वामींच्या शक्तीत तेवढी मोठी शक्ती आहे.
हा हम्म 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 बरोबर. शेवटचाच मुद्दा घेतो सर. आज मराठा तरुण जे आहेत, महाराष्ट्रातील राहणारा मराठा तरुण, यांनी व्यवसाय करावा का नोकरी करावी, आपण काय संदेश देऊ इच्छित आहोत?
तरुणांनी उभारी धरताना प्रथम नोकरी करावी, नोकरीमध्ये आपलं पूर्ण फॅमिली सिक्युअर करावी, स्वयं आपल्या घरदाराचं पूर्ण आर्थिक पाठबळ नक्की करावं आणि ते करता करता मग त्यांनी व्यवसाय करावा.
हम्म हो हा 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 हा
व्यवसायामध्ये नुकसान हे असतंच आणि ज्यांच्या गाठीला काही नाही त्यांना अचानक नुकसान पडलं तर मग ते सहन करू शकत नाही आणि मग ते नैराश्याच्या गर्तेत जातात.
बरं. हम्म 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 हम्म
म्हणून प्रथम आपलं घर हे सुस्थितीत आणायचं, त्यानंतर व्यवसाय करावा असं मी सल्ला सांगतो.
हम्म हम्म नक्कीच सरांनी खूप चांगला सल्ला मराठा तरुणांना म्हणजे महाराष्ट्रात राहणाऱ्या तरुणांना दिलेला आहे. हे होते युवा उद्योजक मोरया ग्रुप ऑफ कंपनीचे मालक रमेश यवले साहेब, जे आहेत सर्वसामान्यांसाठी मदत करणे, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात पण पाया रोवणे आणि त्याचबरोबर भविष्यात जर त्यांना आंबेगाव शिरूर तालुक्याने जर संधी दिली आमदारकीची तर नक्कीच ते सर्वसामान्यांसाठी अहोरात्र झटणार ही त्यांनी ग्वाही दिलेली आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.